ही निवडणूक लोकशाही, संविधान, गरिबांचे हक्क आणि आरक्षण वाचवण्यासाठी आहे. आम्ही सत्तेत आलो तर आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्क्यांपेक्षा वाढवू. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात हातात संविधानाची प्रत घेऊन राहुल गांधींनी केलेली ही विधानं. लोकसभा निवडणुकीत संविधान आणि आरक्षण बचावचा नारा काँग्रेसनं दिला होता. पण आरक्षणाबद्दल राहुल गांधींनी अलीकडेच केलेल्या एका विधानामुळं सध्या त्यांच्यावर जोरदार टीका होते. जेव्हा देशात सगळ्यांना समान संधी मिळेल तेव्हा मी आरक्षण रद्द करण्याचा विचार करू, असं राहुल गांधी अमेरिकेतल्या एका कार्यक्रमात म्हणाले. त्यानंतर काँग्रेस आणि राहुल गांधींवर भाजप आणि इतर पक्षांकडून जोरदार टीका केली जाते. राहुल गांधींचा खरा चेहरा समोर आलाय, त्यांच्या पोटात आहे ते ओठावर आलंय. राहुल गांधी सत्तेत आले तर आरक्षण संपणार हे स्पष्ट आहे, अशी टीका भाजपकडून केली जाते. आता राहुल गांधींच्या विधानाचा अपप्रचार झाल्याचं काँग्रेस आणि मित्र पक्षांकडून सांगितलं जात असलं तरी राहुल गांधींच्या विधानामुळं काँग्रेस आणि इंडिया आघाडी डॅमेज होत असल्याची चर्चा होते. लोकसभा निवडणुकीत आरक्षण बचाव हीच भाजप विरोधी प्रचाराची लाईन राहुल गांधींनी ठेवली होती. भाजपला संविधान बदलायचंय, आरक्षण संपवायचंय, त्यामुळे त्यांना चारशे पेक्षा जास्त जागा हव्यात असा प्रचार काँग्रेस आणि विशेषतः राहुल गांधींकडून करण्यात आला. अनेक सभांमध्ये त्यांनी हातात संविधानाची प्रत घेऊन भाजपला टार्गेट केलं. संसदेतही हातात संविधान घेऊनच त्यांनी आपल्या सदस्यत्वाची शपथ घेतली होती. पण आता आरक्षणाबद्दलच्या त्यांच्या विधानाचा निषेध म्हणून राज्यात भाजप नेत्यांनी ठिकठिकाणी आंदोलनं केली आहेत. त्यामुळं भाजपसाठी आखलेल्या चक्रव्यूहातच राहुल गांधी स्वतःच अडकल्याचं आता बोललं जात आहे. राहुल गांधींच्या आरक्षणाबद्दलच्या विधानामुळं काँग्रेसला कसं डॅमेज होऊ शकतं, राहुल गांधींच्या विधानाचा भाजप कसा फायदा करून घेऊ शकते, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bol bhidu. अमेरिकेतल्या जॉर्ज टाउन विद्यापीठातल्या विद्यार्थ्यांशी संवाद साधताना राहुल गांधींनी आरक्षणाबाबत विधान केलं. जेव्हा देशात सगळ्यांना समान संधी मिळेल तेव्हा मी आरक्षण संपवण्याचा विचार करू, पण सध्या भारतात तशी परिस्थिती नाही, असं राहुल गांधींनी म्हटलं. या वक्तव्यावरून बसपच्या मायावतींपासून भाजपच्या सगळ्याच नेत्यांनी राहुल गांधींना टार्गेट केलं. राहुल गांधींच्या वक्तव्यामुळं काँग्रेसचा आरक्षण विरोधी चेहरा उघड झाला, अशी टीका केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीसांनीही राहुल गांधींवर टीका केली. तसंच राज्यातील भाजप नेत्यांनी गांधींच्या या विधानाच्या निषेधार्थ ठिकठिकाणी आंदोलनं सुरू केली आहेत. त्यामुळे लोकसभेला आरक्षण आणि संविधानाच्या मुद्द्यावरून भाजपला धारेवर धरणारे राहुल गांधी आता आपल्याच विधानानं अडचणीत आल्याचं पाहायला मिळतंय. आता राहुल गांधींच्या या विधानामुळे काँग्रेसला होणारं पहिलं डॅमेज म्हणजे वोट बँक विरोधात जाण्याची भीती. आरक्षण हा आपल्या देशातला सगळ्यात मोठा संवेदनशील मुद्दा आहे. आरक्षणाच्या मुद्द्यावरून आजवर अनेक पक्षांनी सोयीनं वोट बँकेचं राजकारण केल्याचं पाहायला मिळालंय. आरक्षण विरोधात कोणी कोणतंही विधान केलं तर त्याचा फटका संबंधित पक्षाला बसल्याचं पाहायला मिळतं. उदाहरण द्यायचंच झालं तर दोन हजार पंधराला सरसंघचालक मोहन भागवत यांनी बिहार विधानसभा निवडणुकांच्या आधी आरक्षणाची समीक्षा होण्याची गरज असल्याचं म्हटलं होतं. त्यानंतर विरोधकांनी संघ आणि भाजपला आरक्षण विरोधी म्हणून टार्गेट केलं.
तेव्हा भाजपची मोठी अडचण झाली होती. आरक्षण संपवण्याचा आपला कुठलाही हेतू नसल्याचं भाजप नेत्यांना ठिकठिकाणी जाऊन सांगावं लागलं. पण बिहारमधल्या दलित आणि ओबीसी वोट बँकेनं पाठ फिरवल्याचा मोठा फटका त्यावेळी भाजपला बसला होता. यंदा लोकसभा निवडणुकांच्या आधी भाजपनं चारशे पारचा नारा दिला. त्यावेळी भाजप नेते लल्लू सिंग यांच्या संविधान बदलाच्या विधानावरून काँग्रेसनं रान उठवलं. संविधान बदलाच्या आडून भाजपला आरक्षणावर घाला घालायचाय असा प्रचार काँग्रेस आणि इंडिया आघाडीकडून करण्यात आला. त्यामुळं भाजप दोनशे चाळीस वरच थांबली, तर काँग्रेसला मात्र चांगलं यश मिळालं. संविधान बदलाचं नरेटिव्ह वर्कआउट झाल्याचं पाहायला मिळालं. तेव्हापासून राहुल गांधींनी जातीनिहाय जनगणना आणि आरक्षण हे दोन मुद्दे लावून धरलेत. त्यामुळं काँग्रेसच्या पारंपरिक दलित आदिवासी मतदारांमध्ये राहुल गांधींच्या बद्दल एक विश्वास निर्माण झाला. पण आता राहुल गांधींच्या या विधानामुळं भाजप राहुल गांधींचं हे जातीय समीकरणाचं कार्ड त्यांच्यावरच उलटवण्याचा प्रयत्न करत असल्याचं दिसून येत आहे. राहुल गांधी त्यांचे पणजोबा, आजी आणि वडिलांप्रमाणेच आरक्षण संपवण्याची भाषा करतायत. त्यांच्या पोटात जे आहे ते ओठावर येत असल्याचे आरोप भाजपकडून करण्यात आले. जोपर्यंत भाजप आहे तोपर्यंत कुणीही आरक्षणाला धक्का लावू शकत नाही असं केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी म्हटलं. त्यामुळं दलित, ओबीसी आणि आदिवासी समाजात काँग्रेस विरोधी नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करून भाजप ही वोट बँक आपल्या बाजूने वळवण्याचा प्रयत्न करू शकतो, ज्यामुळं काँग्रेसचं मोठं नुकसानही होऊ शकतं. राहुल गांधींच्या विधानामुळं काँग्रेसला होणारं दुसरं डॅमेज म्हणता येतं ते म्हणजे आगामी विधानसभेत विरोधात जाणारं वातावरण. आगामी काळात महाराष्ट्र, झारखंड, हरियाणा आणि जम्मू काश्मीरमध्ये विधानसभेच्या निवडणुका पार पडणार आहेत. हरियाणामध्ये जाट आरक्षणाचा मुद्दा गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. त्यामुळे जाट आणि नॉन जाट हा मुद्दा हरियाणाच्या निवडणुकीत महत्त्वाचा फॅक्टर ठरणार आहे. हरियाणात भाजपनं ओबीसी समाजाची मतं वळवण्याचा प्रयत्न केला असला तरी इथली वीस ते एकवीस टक्के दलित वोट बँक निर्णायक ठरते. लोकसभेला ही वोट बँक काँग्रेसच्या पाठीशी उभं राहिल्याचं सांगितलं जातं. पण आता राहुल गांधींच्या या विधानामुळं ही दलित वोट बँक हरियाणात काँग्रेसच्या विरोधात जाऊ शकते असं बोललं जात आहे. झारखंडमध्येही आदिवासी समाजाची संख्या मोठ्या प्रमाणावर असल्यामुळं राहुल गांधींच्या आरक्षणाबद्दलच्या विधानानं हा समाज नाराज होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आता महाराष्ट्राचा विचार केला तर मराठा आरक्षण हा महाराष्ट्रातला कळीचा मुद्दा झालाय. लोकसभा निवडणुकीत मराठा समाजानं महायुतीकडे पाठ फिरवत महाविकास आघाडीला झुकतं माप दिल्याचं दिसून आलं. पण तेव्हापासून सातत्यानं महाविकास आघाडीनं ओबीसीमधून मराठ्यांना आरक्षण देण्याबद्दलची आपली भूमिका जाहीर करावी असं आवाहन महायुतीकडून करण्यात आलंय. त्यावर महाविकास आघाडीतल्या तिन्ही पक्षांनी कोणतीही ठोस भूमिका घेतल्याचं दिसत नाही. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी आरक्षण देईल त्यांच्या बाजूनं राहण्याचं आवाहन मराठा समाजाला केलेलं असतानाच राहुल गांधींनी आरक्षणाबद्दल केलेल्या विधानामुळं आता महायुतीकडून जरांगे यांनाही सवाल केले जात आहेत. तसंच एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांनीही राहुल गांधींच्या विधानावर टीका केली आहे. राहुल गांधी सत्तेत आले तर आरक्षण संपणार असा प्रचार आता महायुतीकडून केला जातोय.
आता लोकसभेत आलेल्या अपयशानंतर एकीकडं भाजपनं आपल्या ओबीसी मतदारांची मोट पुन्हा एकदा बांधायला सुरुवात केली आहे. त्यामुळे विधानसभेला ओबीसी मतदार आपल्या बाजूनं उभा राहण्याची महायुतीला आशा आहे. राज्यात जवळपास बत्तीस टक्के ओबीसी तर दहा ते अकरा टक्के दलित आणि नऊ टक्क्यांच्या आसपास आदिवासी समाज आहे. या समाजांची मतं राज्याचं सरकार निश्चित करण्यात मोलाची भूमिका बजावतात. त्यामुळे आपल्या प्रचारातून ओबीसी समाजासोबतच दलित आणि आदिवासी समाजाची एकगठ्ठा मतं मिळवण्याचा प्रयत्नही महायुती करू शकते. याशिवाय लोकसभेच्या वेळीही पंतप्रधान नरेंद्र मोदींपासून सगळ्याच भाजप नेत्यांनी काँग्रेसनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कसा त्रास दिला याचा प्रचार केला होता. पण काँग्रेस आणि राहुल गांधींच्या संविधान बदलाचं नरेटिव्ह लोकसभेत चांगलं वर्कआउट झालं. पण आता आरक्षण रद्द करण्याबाबत केलेल्या विधानावरून राहुल गांधी बाबासाहेबांसोबतच दलित समाजाचा अपमान करतायत. राहुल गांधी संविधान आणि आरक्षण विरोधी असल्याचं नरेटिव्ह भाजप सेट करून पुन्हा एकदा यश मिळवण्याच्या तयारीत असल्याचं दिसून येतं. आता राहुल गांधींकडून आपल्या विधानाचा विपर्यास केला गेल्याचं सांगण्यात आलंय. आपली भूमिका ही आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्क्यांपेक्षा वाढवण्याची असल्याचं त्यांनी म्हटलंय. पण त्यांच्या आरक्षणाबद्दलच्या विधानामुळं काँग्रेसला खरंच डॅमेज होणार का? या विधानाचा भाजप राजकीय फायदा आगामी काळात करून घेणार का? याबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.